सामान्य जनता काय म्हणते, जनतेचे प्रश्न काय आहेत हे जाणून घेण्याचा उद्देश होता आपला. अं, गावातील ज्येष्ठ नागरिक अं, गावाच्या मुख्य चौकामध्ये बसलेले आहेत. काय नाव आपलं? नाव काय?
माझं नाव कोणीच
बरं, बसल्या निवांत. काय चर्चा कशात चालू आहे?
काय गाडी आपल्याला काय माहीत
काही नाही, आम्हाला तेवढं काय माहीत नाही.
हा हा बरं, ह्यांना येते की अवघड राजकीय लोक यायलेत की नाही नेते?
आम्ही भैरे माणसा, माझं ऐकूच येईना. काय सांगा.
काही आपल्यालाही पत्ता नाही.
हा या
यायलेत. काय म्हणालेत?
लई अं, जोर याचा दिसायला प्रतापरावचा.
प्रतापला जोर दिसायले म्हणालेत का असं?
हम्म. तुम्ही कोण्या पक्षाचे?
पक्षाचे नाही आम्ही, आम्ही सर्वसामान्य तुमच्यासारखेच.
बर, असाल पक्ष.
हा, पक्षाचं काय घेणं देणं नाही.
हम्म.
जनता काय म्हणाली, जनमत काय आहे, शिराढोणकराचे प्रश्न काय आहेत, मुद्दे काय आहेत, हवा कोणाची आहे, निवडणुकीचे, दुसरं काही नाही.
आता सध्या सध्या या निवडणुकीचंच आहे. हम्म, नाही उद्या का.
हा बरं, सर्वसामान्य जनता काय म्हणते हे जाणून घेण्याचा उद्देश. काय म्हणावं आपलं नाव काय?
हा हा, लक्ष्मण.
बरं, काय रोज बसता इथं?
हं. हो.
रोज बसता, चर्चा होत असते. राजकारणाची चर्चा व्हायली की नाही?
हा,
राजकारणाची चर्चा व्हायली की नाही?
नाही, आम्ही त्या भानगडीले ना मग.
ये ना.
हा हा सांग मग, मतदान याला टाक म्हणलं तर टाकते पोरगं नेऊन, आम्हाला काय.
अच्छा, कोण कोण मुल पोरग म्हणते काय घरचे?
हा हा आता ह्याला टाक म्हणलं त्याला टाकते, धरून नेऊन टाकावं लागते.
हा बरं, कसं आहे आपल्या तालुक्यामध्ये नेता कोण होता चांगला?
हा, आम्हाला ते नेत्याची ओळख आहे.
तुमच्या काळातला, तुमच्या काळातला नेता कोण चांगला होता?
तेव्हा पहिलं पंडित जवाहरलाल नेहरू ते हे हा.
केंद्रातले, आपल्या भागातले, आपल्या एरियातले?
आ- आम्ही ते हम्म.
काही नाही आपल्या भागात. बरं, काय नाव आहे आजा?
आपल्याला काही माहीत नाही बघत.
मामा नाव काय तुमचं?
मग ना गोपीनाथ आहे.
अच्छा, कुठले तुम्ही?
मी इथला नो लोणी सांगितलं.
लोंढे सांगवी. मतदार तर हेच आहे आपला मतदारसंघ, मतदारसंघ हेच आहे की.
नाही, हो हेच आहे.
काय लोंढे सांगवीकडे काय म्हणायची जनता?
मी तिकडे गावाकडे राहायचं नाही, इथंच राहतो.
बरं, नेते यायलेत की नाही इथं? सभा विभा व्हायलेत की नाही?
होय आले, आम्ही शेताकडे राहता.
बरं, कोणाचं आहे वारं सध्या?
काय बा ते काय माहीत नाही आम्हाला.
हा, काय नाव आपलं?
बालाजी टिमकीकर.
बरं, कोणाचं आहे वारं सध्या?
देवावर आता काय तिघाचा आहे जोर दिसायला.
कोणा कोणाचं आहे?
धोंडे सर, प्रताप पाटील, एकनाथ पवार.
बरं, ति तिरंगी लढत आहे. आघाडीवर कोण राहील?
आघाडीवर पवार राहील असं वाटायला अंदाजा. आता शेवटला काय होईल पैशाच्या ह्याच्यावर.
मशाल राहील. बरं, <laughs> पैशाचाही चलल का इफेक्ट? बरं, गावातला हा मुख्य चौक आहे, खतांचे बियाण्याचे दुकान आहेत, अनेक शेतकरी येत असतात तुमच्याकडे.
हो हो येतात.
काय चर्चा आहे बरं मतदारसंघात?
काय नाही, सध्या सगळे कन्फ्युज असल्यासारखे आहे. म्हणजे कसं कोणाला टाका, म्हणजे चार पाच जणांमध्ये आता ते असं विभागले जाते.
हा
पाचही आता सध्या लेवलमध्येच आहे समजा.
बरं, काही जातीपातीचं राजकारण, ओबीसी मराठा काही?
कोणाला नाही तर तसं काही राजकारण जातीपातीचं नाही, पण आता हे जवळचे संबंधचे अशामध्ये थोडंसं.
हा बरं, काय आघाडीवर कोण आहे?
आता इकडं सरास चार पाच लेवलनंच असल्यासारखे आहे समजा.
हम्म
सरासरी आता हे पडदा पडलेला अशा हे नाही तर आपले पवार, एकनाथ पवार.
तिघामध्ये कोणाचं आहे वारं जास्त?
आता प्रचारामध्ये सध्या धोंडे सर आहेत चांगले.
प्रचारामध्ये दो धोंडे सर आहेत आणि लढत तिघामध्ये आहे.
हा.
असं कसं?
<laughs> आता बैठकी म्हणजे सभा विभा सगळ्या चांगलं ते ना थोडंसं इथं केलं, बाकीच्या सभा विभा कोणाचं तसं नाही जास्त.
बरं बरं. सर्वसामान्य जनता काय म्हणते हे जाणून. काय कुठं आहे दौरा?
दौरा शेताकड जायची.
शेताकून आल्या की जायचंय? जायचंय. काय शेतात का लावले?
तर काय हळद आहे, कापूस आहे.
माणसं कमी दिसायला शिराढोणमध्ये.
गेले असते रानामध्ये, शेताकडे गेले असते.
बर, काय वारं निवडणुकीचं?
आता वारं सध्या चार आहेत फॉर्ममध्ये, मनोहर धोंडे, प्रताप पाटील.
हम्म हवा जास्त कोणाची आहे?
आता इथली हवा काय सांगता ना बघा, कसं हवा तेवीस तारखेला कळेल हवा, त्यावर काही सांगताय
काय सांगताय ना? ते तर रिझल्ट लागेल, निकाल लागेल ना तेव्हा. हा,
निकाल लागल्याची हवा काय कळणार, कसं आहे त्या तुमच्या पोटातलं मला काय कळणार आहे.
निकाल लागल्यावर तर सगळ्यांना बरोबर.
आणि आमच्या गावामध्ये असं असेल ते.
माहोल काय आहे? माहोल वारं कोणाचं चालायले?
आता वा माहोल म्हणलं तर बघा आता कसं आहे, लिंगायत समाज जास्त आहे यावेळेस बहुतेक माझ्या मते तर जातीपातीचं राजकारण होणार आहे, शंभर टक्के शंभर टक्के पडणार.
हा, मग ओबीसी ला जास्त मतदान पडेल का? तर ओबीसी उमेदवाराला मतदान पडेल.
ओबीसीला पडेल आणि दोन उमेदवार मराठा असल्यामुळे मराठाला पडेल.
येईल का ओबीसी उमेदवार निवडून येईल? तीन आहेत की दोन कसं?
हा तीन आहेत, बरोबर तुमचं बरोबर.
हम्म कोण येईल निवडून मग?
निवडून.
काय लय लाजाल्या तुम्ही बोलायला. हा, रोकटोक बोलला गेल्या काय नाही, गोल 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 गोल. काय नाव आहे आपलं?
सवय त्याला मला काय कळणार.
हेला पुजा. काय हो, काय नाव आपलं?
मी उमऱ्याचा हो.
उमरेच आपला मतदारसंघच आहे की इकडे कसं काय?
हा, मतदारसंघ आहे ना ते. ते दवाखान्यात आलतो तर उमराला घेऊन.
अच्छा, कोणता दवाखाना आहे?
ते, अं, लहान लेकराचं खाजगी दवाखाना.
खाजगी दवाखाना आहे का? चांगला इलाज चांगला होतंय.
हा, चांगला नंबर केला जातो.
काय आता निवडणूक आहे, कसं आहे वातावरण?
वातावरण तर अं, लोक लई शहाणं होऊन गेले आजकाल.
बरं, उमऱ्यामध्ये कसं आहे?
हा, लोकांचे उमऱ्या चांगला आहे.
हम्म
कोणाचा पता कोणी लागू देणार आहे.
वारं तरी पण उमऱ्यामध्ये.
वारं कोणाचं काय सांगता नाही त्या वाऱ्याचं.
हम्म
आपल्या आपल्या पडातलं आपण कोणी सांगू शकत नाही त्याचं. आपण काय म्हणून लोकांचं सांगू कोणाचं?
हम्म हम्म.
मामाला सांगतात आमचे मामा.
सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा उद्देश आहे. गावातला हा मुख्य चौक आहे. चौकात गावातील सर्वच मंडळी येत असतात. काय चालेल, काय नाव आपलं?
काय नाही हो, तुम्ही कसं सांगा.
नाव मोरे साहेब.
राजेश्वर भुरे.
काय निवडणूक आली आता, काय माहित नेते?
निवडणुकीचं काय बरं आहे वातावरण.
बरं आहे.
हो, चिखलीकर साहेबाची.
कोणाची आहे हवा? हे काय आहे बरं?
हे आगी आहे भीमाशंकराची.
काय आहे?
भीमाशंकराची आगी आहे.
अग्निकुंड दसऱ्याला मग इथं हे लावतात काय ते अग्नी लावतात, इथून पालखी जाते.
हम्म. अग्नी लावतात. हा.
काय कसं आहे, कशी परंपरा आहे, कसं पडलेलं आहे, काय म्हणजे इतिहास काय आहे?
पहि पहिल्यापासूनच आहे. याच्यातून अग्नीमधून लोक जातात, जे पा जे नेमलेले मानकरी जे आहेत का ते जातात त्याच्यातून.
मानकरी जे आहेत. हा, बरं बरं.
म्हणजे बारा महिने असंच राहते समजा,
हो,
हा हा
असंच राहते.
असं.
आता पुढे आगीच्या वेळेस उकरायचं आणि अजून आगी तयार करायची.
म्हणजे वर्षातून एकदाच हे करतात का त्याला?
हा, एकदा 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 हो, दसऱ्याला
अच्छा, दसऱ्याला म्हणजे रावण दहनाच्या दिवशी काय त्या दिवशी जसं रावणाचं दहन करतात
ना. हा हा बरोबर होते जम. हा हा
आदल्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी, त्याच्यानंतर रावण दहन
चालू राहते. हा,
त्याच्यानंतर रावण दहन म्हणजे नवमीच्या दिवशी काय,
नवमीचे
नवमीच्या दिवशी.
नवमीच्या दिवशी दरवर्षी करतात, परंपरा आहे. किती वर्षाची आहे बरं परंपरा आहे?
हे पिढ्या पिढीपासून आलेली आहे.
पारंपरिक चालू आहे, पिढ्यान पिढ्या चालू आहे.
बरं,
हा,
अच्छा. काय आता निवडणूक आली, काय माहिती जनता अरे पळून चालला तुम्ही निवडणूक म्हणलं इकडे या की, इकडे या हो.
जनता काय म्हणायचं, सिनियर आम्हाला काय कळणार आहे रे, आम्ही शेतकरी हा.
बरं, काय कसं आहे वारं मत शिराढोणमध्ये?
काय बघा, आम्ही सूर्य आम्ही यायचे आम्ही शेताकडे राहता.
बरं,
आम्ही ज्याच्याकडे येतात ते शिंग घेणार तेवढे.
हां,
हा, आणि इंटरेस्टही नाही.
निवडणुकीत इंटरेस्ट नाही, रस नाही.
ते बोलते बघा आता.
काय सर, कुठं आहे दौरा, कुठं निघाला तुम्ही? हा,
कोणतं शासन काही कामाचं नाही.
काय कामाचं नाही. बरं, कोणाचं यावं सरकार राज्यामध्ये,
विमा नाही, सोयाबीनला भाव नाही. कोणाचं येऊन काय फायदा नाही, शेतकऱ्याला कशाचाच फायदा नाही.
तर लोकशाही कशी राहील मग? हा, सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. माहोल काय आहे निवडणुकीचा? सर, काय नाव आहे आपलं?
पांडागळे
पानागळे साहेब, काय जिल्ह्यामध्ये नाव आहे आपल्या सरनेमचं, मोठी भावकी आहे तुमची इथे.
आहे ना. हा,
निवडणूक आली आता, काय परिस्थिती शिराढोणमध्ये?
शिराढोणमध्ये भाजपा महायुतीचा प्रताप पाटील चिखलीकर.
चिखलीकर साहेब येतील निवडून?
हो, एक नंबर, शंभर टक्के.
हां, कशी आहे साहेबासोबत लढत, कोणासोबत आहे?
हां, चिल्लर आहेत सगळे, दोन चार आहेत ते, त्यांच्यासोबत लढत होऊ शकत नाही कोणाची.
हां, पराभव झाला साहेबांचा, सहानुभूती आहे समजा आता यावेळेस.
नाही नाही, पराभव ते दुसऱ्या कारणानं झाला, आरक्षणाच्या मुद्द्यामुळे परा पराभव झाला गेल्या बाहेर.
हम्म, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तो मुद्दा आज बी चालतोय जरांगे यांनी.
हां, त्याच्याबद्दल झाला होता. त्यावेळेस वेगळं होतं, यावेळेस ते नाही.
हां, आता चालणार नाही तो मुद्दा.
तो मुद्दा हे स्थानिक चालतो मुद्दा,
आता तर खूप म्हणाले अभि ओबीसी जो मतदार आहे, ओबीसी मतदार म्हणतोय,
बरोबर आहे.
मराठा मतदार काय म्हणतोय, ऐकतच आहे तुम्ही.
हो, ऐकत होतो.
हां,
म्हणलं तरी त्यावेळेस कसं आहे, लोकसभेचं विस्तृत असते, हे कमी असते, त्याच्यामुळे याच्यामध्ये इजी गोईंग निघून जाते.
अच्छा, हम्म, बरोबर. काय आपली चौकामध्ये पानपट्टी आहे, अनेक लोक येतात पान सुपारी पान खायला.
कमीत कमी त्यांना तेवढा अनुभव नाही, मटेरियल ते.
अनुभव नाही? कसा अनुभव नाही?
आता अनुभव असणारा सांगलो ना.
सगळ्यात जास्त लोक यांच्याकडे येऊन भेटतात, चर्चा होते पान खाताना तीच चर्चा, कुठं चाललास, काय आहे, कसं आहे, काय बरं वारं कोणाचं आहे?
वारा आता काय, आता आपल्याला काय कळणार, आपल्याला तेवढं हेच नाही आपण.
आता यांनी म्हणलं म्हणून तुम्ही लगेच म्हणायचं काय कळणार नाही.
नाही नाही, त्याचे आपलं मतदानच केलं पहिली वेळेस, आता मतदान या वेळेस आहे.
तरी पण वारं कळते ना कोणाची हवा आहे काय नाही. हा
इकडे घ्या मुलाखत यांची मॅडम बद्दल.
काय साहेब, काय नाव आपलं?
बालाजी कपाळे.
कपाळे साहेब.
हां.
काय कोणाची हवा मतदारसंघात?
हवा आशाबाई येईल वाटायला.
येईल शिट्टी वाजल.
शंभर टक्के सिटी वाजतेच.
हा कसं बाई या शिराढोण भागामध्ये कसं राहील?
शिराढोणमध्ये आमच्या जवळपास
पांडागळ्यांचं वर्चस्व आहे बोललं जातं. पांडागळे ते हे प्रताप पाटलाचे निघाले, एक पांडागळे महाविकास आघाडीचे, तुम्ही शिट्टीचे, मग संमिश्र आहे समजा सगळं.
नाही हो की मग. हो आता ना. हो. संमिश्र म्हणजे बाईला जास्त मतदान पडते.
आघाडीवर राहतील या भागात,
हां, बिलकुल.
शिट्टी आघाडी राहील.
जवळपास.
काय कुकर आहे?
यायचं कुकर आहे.
होय कुकर आहे तुमचं?
काही म्हणाले तो हे.
अच्छा
तिकडं विचार मला काय विचार.
बरं, काय नाव सर आपलं?
दत्तात्रय देवणे.
हा देवने.
हां.
दत्तक मुलाखत होता.
आपण इथलेच आहे प्रॉपर?
हा, प्रॉपर शिराढोण.
बरं बरं.
पत्रकार आहेत ते.
पत्रकार आहेत काय? कोणत्या कोणत्या पेपरचे?
हां, लोकमत लोकमत.
लोकमत.
लोकमतचे. वा वा वा. काय सर कसं करताल विश्लेषण, कसं आहे मतदारसंघात गणित
काय नाही, प्रताप पाटील लीड नाही ते.
येते?
शंभर टक्के, एकशे एक टक्का.
कसं आहे गणित? गणित कसं आहे म्हणजे प्रताप पाटील लीडला येतील, कोणत्या प्रकारची लीड राहील, कोणत्या मुद्द्याचा त्यांना फायदा होईल?
त्यां त्या त्यांचं त्यांचं कसं आहे,
पन्नास टक्के वोटर आहे ना त्यांचा पहिलं.
हा
सर्वसामान्याचं काम, गोरगरिबाच्या अडीअडचणीला कुठल्याही खे काही जर अडचण पडली तरी धावून येते, त्यामुळे त्यांना बेनिफिट मिळते.
हम्म हम्म म्हणजे सुखादुखात राहतात म्हणून बेनिफिट मिळते.
हां, सुखादुखात.
बरं.
आणि गावाजवळचे असल्यामुळे, ह्या सर्कलमधले असल्यामुळं त्यांना जास्तीचे बेनिफिट मिळेल.
हम्म मिळेल. कस कसं राहील गणित?
घ्या ना कर मुलाखत.
मग कोण राहील एक नंबरला, दोन नंबरला, तीन नंबरला?
एक नंबरला <clears throat> Pratap Patil, दोन नंबरला शिवा नरंगले, तीन तीन नंबरला आता ह्या दोघांमध्ये रेस आहे, शिंदे मॅडम आणि पवार.
हा बरं. पवार.
हं.
चौरंगी लढत राहील समजा.
हो, चौरंगी लढत.
धोंडे सर पाच नंबरला राहतील.
हो, पाच नंबरला.
अच्छा. काय म्हणाली पत्रकारिता अजून गावात जे छोटे छोटे गाव आहेत, कसं राहील, कोणतं गाव कोणीकडे राहील?
काय नाही, आणखी काही लोकांनी म्हणजे हे क्लिअर कोणी सांगत नाही काही.
हा
जसा कार्यकर्ता गेला मी तुमचाच म्हणतात.
हा असं म्हणतात.
हं. समजा शिराढोणमध्ये झाली की याची शिवा नरंगलेची झाली, धोंडेसरची झाली.
सभा वगैरे झाली की नाही शिराढोणमध्ये? हम्म हम्म
उद्या सतराला आहे ना प्रतापला सांग की.
आता पुढचा होईल की झाल्यावर आलं धोंडेसरचं कुकर.
बरं. कुकर आलं. बरं.
<laughs>
कुकरची शिटी वाजणार नाही,
हा मग कसं काय बोलतो
नाही नाही, कमी भरोसा.
कमी भरोसा.
हं. ठीक आहे मग.
आणि बापाला पैशाची सुद्धा अपेक्षा नाही या गावात.
चल ठीक आहे. काय नाव आपलं?
माझं नाव भुरे.
हा बुरे.
हां, भीमाशंकर नागोराव भुरे.
काय कसं आहे निवडणूक आहे आता, कशी आहे परिस्थिती?
सांग काय खरं आहे ते सांग मनातलं.
हां, मनातलं काय आहे आमचं?
हा
वारं कोणाचं आहे? वारं
वार
मीडिया
वार कोणाचं आहे बाबा, आपल्याला काय माहीत नाही. आम्ही शेतकरी माणसं आहो का हे
त्याला काय कळलं.
काय मित्रा कसं आहे हवा?
गोमलाले ते आता हे.
काय नाही, नंबर काय हवा प्रत्येकाचीच आहे.
प्रत्येकाचीच आहे. आघाडीवर कोण आहे
काय आता काय सांगता येईल.
सांगताय ना? बरं, काय नाव आपलं?
मन्मथ भुरे.
भुरे. काय भावकी मोठी दिसेल तुमची भुरे?
काही नाही, हा शंभर एक घराची भावकी.
हा, शंभर एक भावाची भावकी आहे. काय भावकीचा कल कुणीकडे आहे?
भावकीचा कल आता ज्याच्या त्याच्या मनावर चालाय सर.
कोणी कोणाचं ऐकना गेले?
कोणी कोणाचं ऐकणं आलंय आणि कोणा निवडणुकीचे मुद्दे काय आहे?
काय मुद्दे काय आहेत निवडणुकीचे, कशावर?
महागाई, तेल दीडशे झालंय, सोयाबीन चार हजाराच्या मधात आलंय, कापूस साडेसहा विकालाय आणि लाडकी बहिणी इलेक्शनच्या तोंडावर आणलंय.
महागाई. हम्म हा बरं, मग लाडक्या बहिणी कुणीकडे राहतील?
हम्म. लाडक्या बहिणी आता इलेक्शन मूड पर्यंत आले, नंतर दुसरं
नाही, लाडक्या बहिणीला त्या पंधराशेचा फरक पडेल काय?
काही फरक पडणार नाही. लाडक्या बहिणीला
लाडकी बहीण नवऱ्याला मालकाचं
मालकाला विचारल्याशिवाय लाडकी बहीण कुणीकडे जाणार आहे?
मालकाला ऐक ना.
मतदान करणार असं तिनं.
हा हा ऐक ना मालकाला.
मालकाला ऐक ना, ऐक ना म्हणाली ती.
हा नाही नाही ऐक ना.
नाही ऐकणार नाही. नाही, लाडकी बहीण नवऱ्याला विचारल्याशिवाय मतदानच करीत नाही.
तू किती बी म्हण, तू म्हण किती म्हण,
हे तर म्हणायला नाही ऐकणार नाही.
आता जे जे सुशिक्षित आहेत
तू किती म्हण,
हा,
ते तिकडे जातील, ते निशाणी द्यायला माहित राहते.
तू किती म्हण, बाया ऐकणार
जे आता आता आमच्या बायाला काही समजून आमच्या शेताकडे जाणाऱ्या बाया आम्हाला मालकाला विचारूनच मतदान करतात.
मालकाला विचार. आता ह्यांच्या बाईला कळते वाटायला, हे
नाही. नाही
त्यांच्या
माहित ऐक ना गेले.
काही बाया ऐकणार
बाई आता तुम्हाला सांगतो पंचवीस टक्के महिलाला समजते आणि पंच्याहत्तर टक्के महिलाला समजणार.
हा हा,
घरी विचारूनच कोणाला करू म्हणून विचारतात करतात महिला.
म्हणजे ग्रामीण भागाची परंपरा आहे.
हा, ग्रामीण भागाची परंपरा आहे,
आणि यांनी ते माहित नाही माहित होय, ऐक ना माहित लाडकी बहीण आता कुणीकडे जाईल मग लाडकी बहीण?
नाही ऐकणार, बाया ऐकणार, बाया त्याच त्याने करतात.
त्याच्या त्याच्या मतानं करतात.
हा गड्याचं ऐकणार.
बरं, मग वारं कोणाचं आहे?
तुम्ही किती हे करा, आता गड्याने किती सांगू.
वारं चौ चौघाचं पण आता कोणाचंच आता चार जण टप मध्ये राहतील.
चौघाचं वार आहे.
आता चिखलीकर साहेब, एकनाथ पवार आणि हे शिट्टी आणि धोंडे सर,
कोण कोण राहतील टपमध्ये? हम्म हा बरं, चौ चौघामध्ये लढत राहील.
हो चौघामध्ये लढत राहील.
काय कोणाचं आहे सर वारं? काय नाव तुमचं? तुमचं काय नाव आहे?
मी शेतात काम करतो. मी आज आलो गावात आठ दिवसात, मला आणि तर काही वातावरण माहीत नाही.
बरं, कोण हे? बरं, अच्छा, काय नाव आपलं?
बालाजी लक्ष्मण पांडागळे.
दुकान आपली आहे काय?
हा हा हा
बरं बरं बरं, पांडागळे. काय तुमच्या भावकीचं नाव लय जिल्ह्यामध्ये मोठं नाव आहे, पांडागळे पांडागळे.
आहे की आहे की आहे की
काय लोक म्हणाय सगळी माहिती आहे माहिती तुमच्याकडं मतदारसंघाची, गावाची.
कायची माहिती हेच आपलं हा हो करायचं जरूर.
असं हॉटेल आहे, अनेक जण येतात, चहा पितात, चर्चा होत असते राजकारणाची.
हा होते की होते की.
काय गावाचा पॉईंट आहे,
हा गावाचा पॉईंट तेच माहिती.
काय चर्चा, हवा कोणाची आहे?
हवा कोणाची नाही सर, जे आहे तेच आहे सदाच.
काहीच नाही माहित, ते जे आहे तेच माहित.
हा काय सांगता येते आपल्याला.
लढत कशी आहे, दुरंगी चौरंगी?
चौरंगी आहे सर.
कोण कोण आहेत?
एकनाथ शिंदे आहे आपले, हे एकनाथ पवार, हम्म.
पवार, हा. दुसरा श्याम सुंदर, तीन.
श्याम सुंदर, मनोहर धोंडे, शिवा भाऊ नरंगले, प्रताप पाटील चिखलीकर.
तिसरे तीन, चार. पंचरंगी लढत झाली समजा.
पंचरंगी झाली आहे.
आघाडी कोणाला भेटेल?
आघाडी काहीच सांगता येणार नाही सर याच्यात.
सांगताय ना की अभ्यास तर लय आहे म्हणाय त्यांच्याकडं.
अभ्यास असा साहेब सांगालो तुम्हाला, अभ्यासाची माहिती काय सांगू तुम्हाला.
हा हा
थोडक्यात आपल्या घरचं एक घंटा मतदान आहे काय त्याला नेऊन टाकायला.
वारं तर कळते ना बा, लोक काय म्हणाले, हवा कोणाची आहे, माहोल कोणाची.
वारं तर समजा चौ पाच पाचही जणांची वार आहे सर.
पाचही जणांचं वार आहे.
हां, त्याच्यातून हजार पाचशे मतानं विजय होते कोणी बी.
कोणी येईल तर हजार मताने येईल.
हजार बाराशे मतात बस, एवढा टप चालू आहे.
एवढं टफ चलल,
आज बी सांगतो तुम्हाला शंभर टक्के.
एवढं टफ आहे. बरं सर, काय नाव आपलं?
हां.
नाव तर सांगा की तुमचं.
भाऊराव जमदाडे.
जमदाडे.
हा,
अच्छा, काय कोणाचं आहे वारं?
वारं बरं आहे सगळ्याच बी.
सगळ्याच बरं आहे. हा. नेते काय म्हणाले, मुद्दे काय निवडणुकीचे, प्रश्न काय आहेत?
महागाईच्या संदर्भामध्ये, लाडक्या बहिणीच्या संदर्भात मागणं तेच आहे.
हा हा
याच्यावरच आहे सध्या फोकस.
त्याच्यावरच आहे.
हा.
सरकार कोणाचं आहे हो राज्यामध्ये?
राज्यात सरकार अं, महाविकास याचं येईल.
महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडी.
बरं, काय काय नाव आपलं? होय, आपली आहे पिचकारी काय फवारणी करायला गेल त्या?
हा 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 पिचकारी. हा, तुरीला फवारणी करता आम्ही.
कशाला?
तुरीला.
तुरीला.
हा, तूर चांगले आहे, शेंगा मस्त लागल्यात.
कशी आहे तूर? चांगली आहे यावेळेस? मस्त लागल्या.
हा, सुकी चांगले आहे.
सुकी चांगली आहे मग यावेळेस?
मोदी शिंदे पैसे द्यायले दोन दोन हजार रुपये.
बरं, सरकार चांगलं आहे काय मोदीचं?
हा. हा, सरकार चांगलं आहे. चिखलीकराचा वार आहे आमच्याकडे जास्त.
चिखलीकरांचं वार आहे.
हा हा, गडी येणार आहे.
येतील का चिखलीकर? गडी येणार आहे जोऱ्यात?
हा, बघा तुम्ही आले की नाही. हा, जोरात. आधी आजच गुलाल लावून घ्यायचा.
बरं,
काळ्या दगडावरती रेख म्हणाले बालू पाटील.
बाळू पाटील, बाळू पाटील.
बालू पाटील.
अच्छा, हा. काय तुम्ही दुसरीकडे पाटील आहात, तुमचं सांगा कसं आहे काय नाही. आपलंही दुकान आहे चौकामध्ये, काय म्हणाली जनता? फोटो काढायला येणार आहे, ऑनलाईन करणार आहे, कसं आहे वारं?
बरं आहे, बरं, सगळं चांगलं आहे.
सगळं चांगलं आहे. हा, लढत कशी आहे? दुरंगी चौरंगी?
लढत काय मस्त आहे.
मस्त आहे. आपण आहोत शिराढोणमध्ये. शिराढोणकरांचे मत काय आहे, त्यांचे प्रश्न काय आहेत, निवडणुकीचे मुद्दे काय आहेत, गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते, जनमत काय आहे हे जाणून घेण्याचा उद्देश होता. निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे, कोणाचं वारं आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण होतो शिराढोण, लोहा कंधार मतदारसंघ क्रमांक अठ्ठ्याऐंशी या मतदारसंघातील एक मोठं गाव आहे. जवळपास साडेचार हजार मत इथे असू शकतात, साडेपाच हजार मतदान आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. शिराढोणकरांचा कल कोणाकडे आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होतात दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे डिजिटल माध्यम जनतेचे मत. मी फेरोज, शिराढोण, लोहा, नांदेड.